नाना प्रकारच्या देवदेवता घेऊन आमच्या बहुजनांच्या मस्तकावर ज्या लादल्या गेल्या, स्त्री ही गुलामीला धर्म समजते हे मला खूप लवकर समजलं. माझ्या तुकोबारायांचा जो विचार आहे तो मुळात असा आहे, माझ्या लेखी देव मेला, असेल त्याचा असेल.
जय भारत. Jagruti Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आपल्यासमोर एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व आहे. हे आगळंवेगळं व्यक्तिमत्व गेली 40 वर्षे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचं कीर्तन करतात. ह्या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे वाबळे महाराज. वाबळे महाराज यांनी आतापर्यंत जवळपास हजारो कीर्तन या विचारधारेच्या अनुषंगाने केले असतील. आज ते पिंपरीमध्ये आहेत. धम्मचक्र परिवर्तन महोत्सवाच्या या कार्यक्रमाला ते आले होते आणि हा जो कार्यक्रम आहे येथील युवा उद्योजक नितीन गवळी यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि त्या कार्यक्रमाला वाबळे महाराज आलेले आहेत. त्यांची आपण खास मुलाखत घेत आहोत. सर्वप्रथम वाबळे गुरुजी, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर ही परंपरा जी आहे ती वारकऱ्याची परंपरा. वारकऱ्यांचं जे आंदोलन होतं ते भक्तीचं आंदोलन नव्हतं, ते मानवमुक्तीचं आंदोलन होतं. आणि ह्या मानवमुक्तीच्या आंदोलनामध्ये त्यांचा जो अनुयायी होता तो वारकरी होता. वारकरी म्हणजे व्यवस्थेवरती वार करणारा. आपण गेली 40 वर्षे शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचं परिवर्तनाचं कीर्तन करत आहात. तुम्हाला का करावं असं वाटलं बरं? काय कारण त्याचं?
मुळात माझा पिंड ज्या घराण्यात जन्माला आलाय, लहानसा मोठा झालाय, ते माझे वडील संगीतकार समाजसेवक बनशी पाटील वाबळे उर्फ कृष्णाजी राजाराम वाबळे आणि दैनिक शिवनेरचे संपादक कैलासवासी स्मृतिशेष विश्वनाथरावजी वाबळे हे बहुजन हिताय बहुजन सुखाय या भगवान बुद्धांच्या संकल्पनेतून समाजकार्य करत होते. आणि मग मला लहानपणापासून माझ्या वडिलांच्या संगीत भजनातून त्यांच्या गाण्यातून आवाज यायचा, अरे अरे तू नथू गोडशा विपरीत केले काही, विपरीत केले काही, अरे गांधीजींचा प्राण घेऊनी तुला मिळाले काही, अरे अरे तू नथू गोडशा विपरीत केले काही, असं सामाजिक, वैचारिक, गांधीजींची, बापूजींची समता, सत्यवादी आणि त्यात माझं घराणं वारकरी संप्रदायाचं असल्यामुळे वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था आणि धर्म या गोष्टी किंवा अनेक नाना प्रकारच्या देवदेवता घेऊन आमच्या बहुजनांच्या मस्तकावर ज्या लादल्या गेल्या त्याने जो समाज उद्ध्वस्त झाला, अंधश्रद्धेकडे वळला, शिक्षण वंचित राहिला, स्त्री ही गुलामीला धर्म समजते हे मला खूप लवकर समजलं माझ्या वडिलांच्यामुळं, चुलत्यांच्यामुळे आणि घराण्यामुळे. आणि माझं गाव हे जुन्नर तालुक्यात वडगाव सहाणे एक समतेचं गाव आहे की जिथे माझ्या लहानपणापासूनच जातीला, धर्माला महत्त्व नाही. कोणत्याही जाती धर्माचा माणूस खूप सुखाने आणि आनंदाने राहतो माझ्या गावात. मुस्लिम भाई सुखाने राहतात, बौद्ध भाई सुखाने राहतात, हिंदू मंडळी सुखाने राहतात. स्त्रियांचा सन्मान मी लहानपणापासून पाहिला. म्हणून मी कीर्तनकार झाल्यावर मी पहिलं कीर्तन मुंबईमध्ये कामाठीपुऱ्यात चर्मकार वस्तीत पहिलं कीर्तन मी केलं आहे. आणि तिथे त्यांना मी त्याचे साक्षीदार महाराष्ट्राचे माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप, त्यांचे PA आणि माझेही सचिव माननीय पंढरीनाथ विठोबा पवार साहेब, ही सगळी मंडळी मला घेऊन माझ्या वयाच्या 22व्या वर्षी मुंबईला गेले आणि तिथे मी पहिलं कीर्तन केलं.
पहिल्या कीर्तनामध्ये तुम्ही आता म्हणालात की बबनरावजी घोलप यांचा तुम्ही उल्लेख केलेला आहे आणि सुरुवातीलाच तुम्ही गांधींचा जो हत्या झाली त्याच्या संदर्भात एक तुम्ही चार ओळी गायलेल्या आहेत. तुम्ही बबनराव घोलप यांची विचारधारा जर बघितली तर ते आजही बीजेपीचे कार्य आहेत आणि त्या काळामध्ये ते समाज कल्याण मंत्री होते, तेही शिवसेनेच्या ह्याच्यात होते.
शिवसेनेचे होते, पण त्यांनी ती झळ सोसलेली अस्पृश्यतेची, जातीयवादाची, धर्माच्या ठेकेदारांनी समाजाला कसं उद्ध्वस्त केलं, त्यांच्या बापजाद्यांनी सवर्णांच्या घागरीच्या खाली हात घातलेले आणि कोपरातून पाणी वायाला गेलं पण तोंडात गेलं नाही, हे दिवस त्यांनी पाहिलेले आहेत, काढलेले आहेत, म्हणून त्यांना मी आवडलो.
हां,
त्र्यंबकेश्वरी मी जे पहिलं कीर्तन केलं तिथे मी कीर्तनामध्ये गीतं म्हणणारा कीर्तनकार. अरे माझ्या तरण्या जाऊ नको मरण्या, का जीवाला लावे तो घोरण्या, दे सोडून व्यसन ही, किती करू मी मन धरण्या. हे ऐकल्याबरोबर घोलप साहेब आत बसले होते, पटकन बाहेर आले. अशाच वेशात होते साध्या, आजही तसेच असतात. आणि मग त्यांनी विचार मनात आणला की अरे आतापर्यंत मी जी कीर्तन ऐकली ती वेगळीच कीर्तन होती, काल्पनिक, पुराणांच्या ऐकता गोष्टी, तुकया म्हणी होई कष्टी, पारंपरिक काल्पनिक खोटं नाटक, हे पाचगळ पुराणं ऐकून तुकोबाराय सुद्धा कष्टी होता. आणि घोलप साहेब एक नट सिनेमाकार असल्यामुळे त्यांना मी खूप भावलो. कोवळा तरुण पोरगा, घर सोडलेला, लग्न नाही, बायका नाही, पोर नाही, आजही नाही काही, असाच आहे.
बरोबर.
तर त्यांच्या जीवावर राहिलो. चर्मकार समाजातल्या लोकांनी माझं शिक्षणाचं कीर्तन ऐकलं.
ठीक आहे. काय
उठी लवकरी त्वरा तू करी, नंबर पहिला घेई, लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. अरे इंग्लिश गणित अवघड असत असं ऐकते मी बाई, ठेवी तू इच्छा पूर्वी पिच्छा, अरे पटकन डॉक्टर होई, लाडक्या बाळा शाळेत वेगी जाई. जिथे जुन्या चपला घेऊन नव्या करून खूप पैशावर विकत, खूप पैसे मिळत, पण वंचित, शिक्षण वंचित असलेला तो समाज, तिथे शिक्षणाची तरुण पोरांनी प्रेरणा घेतली, मुलींनी प्रेरणा घेतली. आज त्यावेळेचे त्या काळातले 17-18 वर्षाची पोरं आज, त्यांची पोरं आज अमेरिका लंडनला आहेत. हे कीर्तनात शिक्षणाची प्रेरणा देऊन केलेलं मी कीर्तन, मग मलाही कळायला लागलं का अरे मी जे बोलतोय ते लोकांना भावतंय.
तुम्ही आता बोलताना वारकरी असा उल्लेख केलेला आहे.
म्हणून
व्यवस्थेवरती वार करणाऱ्या वारकऱ्यांची परंपरा आपण चालवत असताना तुमच्याबरोबर सत्यपाल महाराज, बालाजी जाधव, जाधव साहेब किंवा तुषार सूर्यवंशी ही जी टीम,
जाधव साहेब, परत आपले श्यामसुंदर महाराज सोन्नर, आज आम्ही बरेच लोक आहोत.
श्यामसुंदर महाराज, हो. आणि आता तुम्ही परिवर्तनवादी कीर्तन करणाऱ्यांची एक फळी निर्माण झालेली आहे, फळी निर्माण झालेली.
आता एक नवीन फरेल निर्माण
आज तुम्ही फुले शाहू आंबेडकर, संविधान समर्थक असे कीर्तन तुम्ही करताय, परंतु हे कीर्तन करत असताना तुम्हाला असे वेगवेगळे अनुभव आले असतील, काही प्रसंग असतील.
नाही.
हां,
वारकरी संप्रदायातले नवीन पिढीतले तरुण कीर्तनकार माझ्या शेजारी बसलेत, केशव महाराज पवार आहेत, आणि माझ्याबरोबर मी लहान पोरं घडवली ती सगळी उमेदबाज आणि पुरोगामी विचाराचे. तर तुकोबारायांचा जो विचार आहे, म्हणजे जसं म्हणतात की I don't like God and religion and caste, I like only world and peoples. My world is a temples and all people is my God and family.
ठकविल्या गवळणी ग ठकविल्या गवळणी, एक एक संगतीन मराठी कानडिया, एक एक संगतीन मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरणी, एक एक संगतीन मराठी कानडिया, एक एक संगतीन मराठी कानडिया, एक मुसलमानी कोकणी गुजरणी, अशा पाची जणी ओ ठकविल्या गवळणी. व्यवस्थेवर वार करणारे कोण कोण होते? कबीर मोमीन लतीफा मुसलमान, सेना नावी जान विष्णुदास, चोखा मेळा बंका जातीचे महार, कानोपात्रा खोदू पिंजारी तो दादू, भजनी आभेदू हरीच्या नामे. चंद्रभागेच्या वाळवंटावर जो बुद्ध पांडुरंग, अर्थात त्याला हरी म्हणतात, आत हरी बाहेर हरी, हरीने घरी कोंडिले. तो मुसलमानामध्ये आहे, तो हिंदूमध्ये आहे, तो जगात भरून उरलेला आहे, भरून उरलेला आहे. आणि म्हणून धर्माचे भेद का, जाती भेद का, अवघे विश्वदेव झाले भेदभाव मावळले, असा जो विचार संतांचाच आहे. तू मन हे मीच करी, माझी हे भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. हे 15 वर्षे ब्राह्मणाच्या पोराचे म्हणजे श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीतले विचार हे किती सामाजिक समता शिकवतात. आणि म्हणून मला तसं काय एवढा थोडाफार ट्रोलिंग आत्ता होतोय, म्हणजे पूर्वी पण नाही झाला, पूर्वी नाही झाला.
नाही नाही, आता आत्ता आता बरं, आता तुम्ही आत्ता जे आहे ना, तुम्ही रमाईचं कीर्तन करता, रमाईचं गाण्याने कीर्तन करता, असं सगळे रचना केली.
हा, मी आता रचना केल्यात
पण माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की आता वारकरी विरुद्ध धारकरी, आता जर तुम्ही जी वारी निघते ना ती त्या वारीमध्ये वारकऱ्यांच्या बरोबरच धारकरी पण असतात, ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, वारकऱ्याबरोबर धारकरी नाही आले होते, पण ते संस्थांचे ज्ञानेश्वर माऊली पालखी संस्थान सोहळ्याचे चोपदार आणि त्यांचे दाजी माननीय श्री मोळक साहेब आपण ओळखताय, आणि राजाभाऊ चोपदार हे करारी आणि पक्का तुकोबाचा वारकरी, ज्ञानोबाचा वारकरी, नामदेवाचा वारकरी. त्यामुळे धारकरी आले होते पण ते पिटाळून लावले आणि आम्ही फक्त वारकरीच आहोत. हा वार जो आहे तो कामक्रोधावर वार केला, ते बुद्धांचा आणि बाबासाहेबांचा तुकोबारांचा वारकरी होतो. अशा प्रकारचा वारकरी आपण या माऊलींच्या 20 लाखांच्या सोहळ्यात पाहतो. वारकरी संप्रदाय तो सगळा म्हणवणी शांती धरा उतराल पहिलं तिरा, हे जे बुद्धांचे विचार आहेत. पाणाती पाता वीरमणी शिक्षापदम समाधी आम्ही, प्राणीमात्रांची हिंसा करणार नाही. आदिन्य दाना वीरमणी, मी दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा करणार नाही, मी कर्ज करणार नाही, कर्ज घेणार नाही, व्याज घेणार नाही. म्हणजे हा सगळा जो विचार आहे भगवान बुद्धांचा विचार आहे, तो शांतीचा सोहळा आहे. आणि हा 20 लाखांचा वारकरी संप्रदायाचा पंढरीला चंद्रभागेच्या वाळवंटावर जो सोहळा.
आता हे वारकरी जे आहे ते पूर्वी पांढरे वस्त्र परिधान करून ते पंढरीला जात होते, म्हणजे विठोबाचं ते विठोबा हे दुसरं दुसरं कोणी नसून तथागत बुद्ध आहेत असं म्हटलं जातंय.
हो बरोबर.
काय तथ्य कसं काय सांगाल बरं?
आजही मंदिराकडे पाहिलं त्या हेमाडपंथी मंदिर राजा अशोकाच्या काळचेच मंदिर आहेत सगळे महाराष्ट्रामध्ये. आणि बुद्ध म्हणजे द्वेषरोहित आयुष्य, जे बुद्धम शरणम गच्छामी आपण म्हणतो ते बुद्धीला शरण जातो असं म्हणतात. भगवान बुद्ध म्हणतात आधी आपल्या बुद्धीला शरण जा, मग कर्तव्याला शरण जा, आणि मग तुमची जी एक युनिट तयार होईल चांगल्या विचारी लोकांची, व्यसनमुक्त लोकांची, सृजनशील लोकांची, अहिंसा युक्त लोकांची, म्हणजे जे सगळं बुद्धांचं आहे सुरामे रे मद्यपमाद ठाणा वीरमणी, हे तुकोबारांचे विचार आहेत सगळे.
बरोबर आहे. आपल्याकडं जरा
सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे, हाच वारकरी सोहळा आहे. म्हणून बुद्ध आणि भीमराया, भगवान बुद्ध हे या बहुजनांना कळावे आणि आंबेडकरी चळवळीला विठ्ठल कळावा आणि तुकोबाराय ज्ञानोबाराय कळावे, हा माझा कीर्तनाच्या द्वारे खरा प्रयत्न आहे.
बरोबर आहे. आपल्याकडं महाराज बरोबर आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे. शेवटचा प्रश्न आहे माझा तुम्हाला की तुम्ही 40 वर्षे कीर्तन करत करत परिवर्तनवादी कीर्तन करत करत इथपर्यंत आलात तुम्ही. आता नव्या पिढीतून निर्माण होणाऱ्या कीर्तनकारांना तुमचा काय संदेश असेल?
नाही, आता नव्या पिढीमध्ये होऊ लागलेत आपल्या विचाराचे कीर्तनकार. डॉक्टर बालाजी जाधव आहेत, डॉक्टर श्रीकृष्ण उबाळे महाराज आहेत बीडचे, आणि श्यामसुंदर सोन्नर महाराजांनी तर क्रांतीच केली. श्यामसुंदर सोन्नर महाराज म्हणजे ज्यांनी संविधान दिंडीच तुकोबाराच्या वाटेवर चालू केली, त्यात आम्ही पण एक दिवस असतो. आणि म्हणून आता नव्या पिढीमध्ये हे घुमतंय, रुजतंय, वाचतंय, गाजतंय. बाबासाहेब, बुद्ध, विठ्ठल, तुकोबा, ज्ञानोबा, नामदेव, जनाबाई, एकनाथ बाबा हा सगळा जर मिलाप एकत्र झाला तर आपल्याला धर्मवादी किंवा ज्या समाजाला उद्ध्वस्त करणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत त्या आपल्याला उद्ध्वस्त करता येतील शांतीच्या संप्रदायाने. आपण जर हा बहुजन समाज आणि आपला हा जो समाज आहे मूळ निवासी समाज, हा जर आपला या वारकरी संप्रदायाच्या वाटेवर उभा राहिला तर पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली, तुकोबाचा जय जयकार करी, असा एक वेगळा आनंद निर्माण होईल. म्हणून मी या आनंदात कीर्तन करतो.
धन्यवाद महाराज. खरं तर आपल्याकडं वेळ कमी आहे. मी कधीतरी आपली दीर्घ अशी मुलाखत घेण्यासाठी येईल आपल्यासोबत.
करू आपण.
आपण घेऊया. आपण वेळ दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.